हॅलो दिव्या बाळा, कशी आहेस? तू तर अजिबात फोन करत नाहीस. सगळं ठीक आहे ना? हो आई, मी ठीक आहे. दिव्या रडवेल्या आवाजात म्हणाली. बाळा, तू रडतेस का? नाही गं आई. दिव्या, जर तुझं मन लागत नसेल तर इकडे ये. हे घर तुझंच आहे. येणार आहे गं आई. पण तू आणि बाबांनी असे संस्कार दिले आहेत ना, सासरचं काही झालं तरी तक्रार करत इकडे तिकडे फोन न करणं, सगळं सहन करायचं, हेच शिकवलंय. दिव्या तिचं बोलणं पूर्ण करणार इतक्यातच तिच्या सासूबाईंनी तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि तिच्या आईला उद्धटपणे बोलू लागल्या. काय म्हणून फोन केला माहेरी? मी स्पष्ट सांगितलं होतं माहेरी फोन नाही करायचा, तरी ऐकलं नाहीस. तुला याची शिक्षा संध्याकाळी मिळेल. काय बघतेस माझ्या तोंडाकडे? जा, जाऊन तुझं काम कर. दिव्याने डोळ्यातलं पाणी लपवत शांतपणे आपलं काम सुरू केलं, पण मनात सतत एकच विचार घोळत राहिला. माहीत नाही संध्याकाळी कोणतं वादळ येणार आहे. त्याचवेळी दिव्याच्या आई अनुराधाताईंनी घडलेलं सर्व ऐकलं आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. चेहरा काळजीने उतरलेला होता. विलासरावांनी ते पाहिलं आणि विचारलं, काय झालं? चेहरा एवढा का उतरला आहे? कोणाचा फोन होता? अनुराधाताईंनी अश्रू पुसत सांगितलं, दिव्याचा फोन होता. बोलायच्या आधीच तिच्या सासूबाईंनी तिच्याकडून फोन घेतला आणि खूप अपमानास्पद बोलल्या, माझं मन धडधडतंय. काहीतरी वाईट घडेल असं वाटतंय. ती फोनवर रडत होती. हे ऐकताच विलासराव चिडले. अनुराधा, मी आधीच सांगितलं होतं हे स्थळ आपल्या दिव्यासाठी योग्य नाही. पण तू माझं एकही ऐकलं नाहीस आणि आज आपल्या मुलीला या चुकांचा परिणाम भोगावा लागतोय. तुम्ही जुना विषय का उकरताय? आता त्याला काही अर्थ आहे का? आधी जा आणि मुलीला भेटून या. अनुराधाताईंनी व्यथित होऊन उत्तर दिलं. विलासरावांनी रागाने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि लगेच सासरी जाण्याची तयारी करू लागले. इकडे विलासराव घाईघाईने घरातून निघाले, पण अनुराधाताई मात्र चिंतेतच बुडाल्या होत्या. त्या सोफ्यावर बसल्या आणि सगळ्या जुन्या आठवणी त्यांच्या डोळ्यासमोरून फिरू लागल्या. दिव्यासाठी स्थळ शोधण्याचं काम सुरू होतं, पण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे कोणतंही स्थळ मिळत नव्हतं. एक दिवस त्यांच्या मोठ्या मुलीचे सासरे घरी आले. चहा नाश्ता झाल्यावर ते म्हणाले, विलासराव, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. हे ऐकून विलासराव आश्चर्यचकित झाले. आपल्या दूरच्या नात्यात एक चांगलं स्थळ आहे. एकुलता एक मुलगा आहे. भरपूर जमीन जुमला, मोठं घर आहे. तुमची मुलगी त्या घरात सुखानं नांदेल. कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. एकच गोष्ट आहे, त्या मुलाचे आजोबा फार आजारी आहेत. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर लग्न उरकायचं आहे. मोठं घराणं आहे, पैसा भरपूर आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या मागण्या नाहीत. हे ऐकून विलासराव म्हणाले, ठीक आहे, आम्ही विचार करून सांगतो.
ते त्यांचे व्याही होते. त्यामुळे विलासराव संकोचून होते. ते स्पष्टपणे बोलू शकत नव्हते. विलासरावांच्या मनात मात्र सतत एक विचार चालू होता. आपल्या मुलीचं लग्न गावात नाही, तर शहरातील सुशिक्षित, सुसंस्कृत मुलासोबत व्हावं. पण अनुराधाताईंनी तेव्हा आग्रह केला होता, हे लोक खूप श्रीमंत आहेत. पैशाची कमतरता नाही. एकुलता एक मुलगा आहे. दोन बहिणी आहेत. त्यांचं लग्न झालं की आपल्या मुलीवर काहीही जबाबदारी राहणार नाही. मोठी मुलगीही सुखात आहे. एकदा तरी जाऊन स्थळ बघून या. दिव्या तर शहरात वाढल्या. गावी राहून ती जमवून घेईल का देव जाणे. विलासराव काळजीने म्हणाले. खरं तर त्यांच्या मनात गावातील मुलाशी मुलीचं लग्न लावण्याचा विचारही नव्हता. पण अनुराधाताईंनी हट्ट धरल्यामुळे ते तयार झाले. मुलाकडची मंडळी दिव्याला पाहायला आली. तिला ते स्थळ पसंत पडलं. मुलगा देखणा, घरदार भरलेलं, संपत्ती पैसा भरपूर. एका बहिणीचं लग्न झालं होतं. दुसरी अजून अविवाहित होती. विलासराव आणि अनुराधाताईंनी मुलाच्या घरी जाऊन पाहणी केली. स्थळ योग्य वाटलं. पण मुलाकडच्यांना फार घाई होती. त्यांचं म्हणणं होतं की सुधीरचे आजोबा फार आजारी आहेत आणि सुधीर त्यांचा एकुलता एक नातू. त्यामुळे नातवाचं लग्न डोळ्यांनी पाहण्याची त्यांची शेवटची इच्छा आहे. विलासराव म्हणाले, इतक्या घाईघाईने मुलीचं लग्न आम्ही लावू शकत नाही. हे मुलीचं लग्न आहे. विचारपूर्वक सगळं जमवावं लागतं. त्यावर सुधीरचे वडील दिनकरराव म्हणाले, आम्हाला काही मागणं तगादा नाही. घरात काहीच कमतरता नाही. फक्त लवकर लग्न हवंय. हीच घाईची गोष्ट विलासरावांच्या मनाला खटकली. पण अनुराधाताई म्हणाल्या, अहो, असं अनेक ठिकाणी होतं. वृद्धांची शेवटची इच्छा म्हणून लवकर लग्न करतात. यात विचार करण्यासारखं काही नाही. तरीही विलासराव म्हणाले, मागणी काही नाही हे बरोबर. पण आपली मुलगी आपण रिकाम्या हातानं कशी पाठवणार? त्यावर अनुराधाताईंनी त्यांचं टेन्शन समजून घेत म्हणाल्या, तुम्ही काळजी करू नका. थोडीफार तयारी मी आधीच केलीय. उरलेलं सगळं मी बघते. शेवटी फार मुश्किलीने एक महिन्याचा वेळ मिळाला. त्यानंतर दिव्याचं आणि सुधीरचं लग्न होतं. जे शक्य होतं ते सगळं विलासरावांनी आणि अनुराधाताईंनी दिव्याला दिलं. दिव्या आता नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर होती. लग्नानंतर सुरुवातीचे दोन तीन महिने चांगले गेले. पण नंतर हळूहळू सासरचं खरं रूप उघडं पडायला लागलं. दिव्याला कळलं की सुधीर काहीच कामधंदा करत नव्हता. दिवसभर उंडारत फिरायचा. म्हणूनच मुलाकडच्यांनी आजोबा आजारी असल्याचं खोटं सांगून लग्न लवकर उरकलं होतं. जेव्हा ही गोष्ट दिव्याच्या लक्षात आली, तेव्हा ती खूप निराश झाली. पण तरी तिने ठरवलं, प्रेमाने, संयमाने सुधीरला समजावेल. तो बदलून जाईल. त्या आशेने तिने काहीच माहेरी सांगितलं नाही आणि हीच तिची सर्वात मोठी चूक ठरली. जोपर्यंत सुधीरचे वडील त्या सर्वांबरोबर राहत होते. तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण ते गेल्यानंतर सासूबाई निर्मलाताई आपला खरा स्वभाव दाखवू लागल्या. कधी म्हणायच्या, "तुझा नवरा काही कमावत नाही." तर कधी, "लग्नात माहेरहून काहीच आणलं नाहीस." रोज काहीतरी कुरकुर, टोमणे, अपमान. एका दिवशी दिव्याने नम्रपणे सांगितलं, "आई, खोलीतला बल्ब गेला आहे. बाजारातून येताना एलईडी बल्ब घेऊन या." ते ऐकून निर्मलाताई संतापल्या. "महाराणी, अशी ऑर्डर झटकतेस जसं तुझा नवरा लाखो कमवतो आणि तू माहेरहून खजिनाच घेऊन आलीस. माझ्याजवळ एक रुपयाही नाही. नवऱ्याला सांग, तो आणून देईल, नाहीतर आई-बापाला सांग." दिव्या गप्प राहून तिचं काम करत राहिली. नंतर तिने सुधीरला ही गोष्ट सांगितली. सुधीर म्हणाला, "मी नोकरी शोधतोय. मिळाली की सगळं बघेन." दिव्या म्हणाली, "पण खोलीत अंधार आहे, काहीतरी करा." शेवटी सुधीरने एक छोटासा बल्ब आणून लावला. पण त्याने खोली उजळली नाही. जशी तिच्या आयुष्यातली अंधारित झालेली आशा उजळू शकली नाही. "आई, घरातला झाडू खराब झालाय. एक नवा झाडू घेऊन या." दिव्याचं बोलणं ऐकल्यावर सासूबाईंनी पुन्हा तेच उत्तर दिलं, "तुझ्या नवऱ्याला सांग झाडू आणायला किंवा तुझ्या बापाला पाठवायला सांग. माझ्याकडे पैसा नाही." असेच काही दिवस गेले. उन्हाळ्याचे दिवस होते. घरातल्या सर्व खोलींमध्ये एसी लावलेले होते. पण दिव्याच्या खोलीत मात्र एसी नव्हता. तिने सुधीरला सांगितलं तेव्हा त्याने नेहमीसारखं ठरलेलं उत्तर दिलं. "सध्या माझ्याकडे नोकरी नाही. नोकरी मिळाली की सगळं आणून देतो." सासूबाईंना काही सांगण्यात अर्थ नव्हता. म्हणून दिव्या अंगावर गरम हवा झेलत कसेबसे दिवस काढत होती. एके दिवशी दिव्या सुधीरला म्हणाली, "मला माहेरी जायचं आहे." सुधीर म्हणाला, "ठीक आहे, मी आईला विचारतो." सासूबाईंनी सुरुवातीला नाराजीने म्हटलं, "इथलं काम कोण करणार? नको जाऊस." पण दिव्याने हट्ट केल्यावर त्या म्हणाल्या, "जा, पण दोन-तीन दिवसांपेक्षा जास्त राहू नकोस." तिला पाठवताना स्पष्ट बजावून सांगितलं गेलं, "इथल्या गोष्टी तिकडे सांगू नकोस. जर सांगितलंस तर आमच्यासारखी वाईट माणसं कोणीच नसेल." दिव्या माहेरी गेली. तिने आईला तिला हव्या असणाऱ्या गरजेच्या वस्तूंबद्दल सांगितलं. आईने मुलीच्या प्रेमापोटी सगळं तिला आणून दिलं. दुसऱ्या दिवशी दिव्या बाबांना म्हणाली, "बाबा, खूप गरम होतंय. तुम्ही घरातला एसी मला द्या ना. तुम्ही स्वतःसाठी नवीन घ्या." तेव्हा बाबांनी तिला नवीन एसी घेऊन दिला आणि हळू आवाजात म्हणाले. "दिव्या बाळा, तुझ्या या सगळ्या गरजा तुझ्या नवऱ्याला सांगत जा. तो तुला आणून देईल." हे ऐकून दिव्या मान खाली घालून उभी राहिली. तिला काहीच बोलता आलं नाही. दुसऱ्या दिवशी सुधीर तिला घ्यायला आला. दिव्या आपलं सगळं सामान घेऊन सासरी परत आली.
सासूबाईंनी सामान पाहिलं, पण काहीही बोलल्या नाहीत. दिव्याच्या खोलीत एसी लावण्यात आला. पण आता लाईट बिलाचे टोमणे तिला ऐकावे लागत होते. जेव्हा दिव्या पुन्हा माहेरी जायचं म्हणायची, तेव्हा तिला नेहमी दोन-तीन दिवसांसाठीच परवानगी दिली जात असे. जाताना धमकीही मिळायची, इथल्या गोष्टी तिकडे सांगितल्यास तर बघ. सुधीर फोनवरून घरातल्या वस्तूंची यादी पाठवत असे आणि दिव्या आईला, अनुराधाताईंना सांगून ती सगळं यादीतलं सामान घेऊन परत सासरी जात असे. सगळं हे असंच चालू होतं. उन्हाळ्याचे दिवस होते. अचानक एक दिवस निर्मलाताईंच्या खोलीतला एसी बंद पडला. त्यांनी सुधीरला सांगितलं, दिव्याच्या खोलीतला एसी काढून माझ्या खोलीत लाव. पण यावेळी दिव्या शांत बसली नाही. ती रागाने म्हणाली, मी माझ्या खोलीतला एसी देणार नाही. तो एसी माझ्या माहेरवरून आणलेला आहे. तुम्ही नेहमी म्हणता ना, तुझ्या माहेरवरून आण. मग आता मी हा एसी माहेरवरून आणला, मग त्यावर तुमचा कसा काय अधिकार? बाहेर उभ्या असलेल्या निर्मलाताईंनी हे सगळं ऐकलं. त्या संतापून खोलीत आल्या आणि ओरडून म्हणाल्या, मला नाही म्हणायचं तुझं धाडस कसं झालं? माझ्याच घरात राहतेस आणि मलाच नकार देतेस? तुला या घरात राहू देतो हेच तुझ्यासाठी खूप आहे. तेव्हा दिव्या संतापून म्हणाली, मी या घरात फुकट राहत नाही. दिवसभर तुमचं सगळं काम करते आणि मी माझ्या खोलीत जे काही वापरते ते सगळं माझ्या माहेरवरून आणलेलं आहे. मग तुम्ही मला असं कसं म्हणू शकता की मी तुमच्या जीवावर जगते? दिव्याने एवढंच उत्तर दिलं आणि निर्मलाताईंच्या तर पायाची आग थेट मस्तकाला गेली. त्यांनी संतापून दिव्याच्या गालात जोरात चापट दिली. त्या क्षणीच दिव्याचा राग अनावर झाला. ती चिडून ओरडली, आता मला या घरात एक क्षणही राहायचं नाही. मला माझ्या माहेरी जायचं आहे. इतक्यात तिची नणंद धडधडत तिथे आली आणि तिनेही रागाच्या भरात दिव्यावर हात उचलला. सुधीर उभा असलेला पाहून निर्मलाताई फुत्कारल्या, नालायका, असा गप्प घुम्यागत उभा राहून काय तमाशा बघतोयस? तुझी बायको माझा अपमान करते, मला उलटसुलट बोलते. तुला जराही लाज वाटत नाही? आईचं ऐकून सुधीरही पेटला आणि दिव्याला शिवीगाळ करत तिला वाईट बोलू लागला. दिव्याने त्याला थेट उत्तर दिलं. दोघात भांडण चिघळलं आणि रागाच्या भरात सुधीरनेही दिव्यावर हात उचलला. दिव्याच्या चेहऱ्यावर माराचे ठसठशीत वळ उमटले. हात मुरगळल्यामुळे तिच्या हातातील बांगड्या फुटल्या आणि त्याचे तुकडे हातात घुसले. त्यामुळे तिच्या हाताला खोल जखमा झाल्या. या सगळ्या धक्कादायक प्रकाराच्या दुसऱ्याच दिवशी दिव्याने लपून तिच्या माहेरी फोन केला. पण निर्मलाताईंनी फोन हिसकावून घेतला आणि तिच्या आईला अपशब्द बोलत उलटसुलट सुनावलं. त्यानंतर काही वेळातच विलासराव दिव्याच्या सासरी पोहोचले. तिथलं दृश्य पाहून त्यांची शुद्ध हरपली.
दिव्याच्या चेहऱ्यावर काळेनिळे डाग पडले होते. हातावर खोल जखमा होत्या आणि तिची नणंद अजूनही तिला बोल लावत होती. पण दिव्याच्या वडिलांना पाहताच ती तात्काळ शांत झाली. दिव्याने वडिलांना पाहिलं आणि तशीच धावत जाऊन त्यांच्या गळ्यात पडली. ती मोठमोठ्याने रडू लागली. विलासरावांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत शांतपणे सांगितलं, बाळा, रडू नको. मी आलो आहे ना. आता सगळं नीट होईल. निर्मलाताई सडेतोड बोलल्या, हे बघा व्याही, तुम्ही तर काहीही न विचारता थेट आमच्यावर आरोपच करताय. तुमच्या मुलीचा पक्ष ऐकून घेत आहात. तुमची मुलगी आमच्याशी उद्धटपणे वागते, असे संस्कार दिलेत का तुम्ही? विलासराव थेटपणे उत्तरले, माझी मुलगी कशी आहे हे मला चांगलं ठाऊक आहे. तिला आम्ही कसे संस्कार दिले हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मी माझ्या मुलीला आता या घरात एक क्षणही ठेवणार नाही. मी तिला घेऊन जात आहे. त्यावर निर्मलाताईंनी ठसक्यात उत्तर दिलं, ठीक आहे, पण लक्षात ठेवा, ती पुन्हा कधीही या घराचा उंबरठा ओलांडणार नाही. विलासराव संतापून म्हणाले, मीही माझ्या मुलीला पुन्हा कधीच अशा घरात पाठवणार नाही, जिथे तिच्यावर असे अत्याचार केले जातात. संध्याकाळ झाली होती. एवढ्यातच सुधीरचे आजोबा गोविंदराव तिथे आले. त्यांनी विलासरावांना पाहून विचारलं, अरे विलास, काय खबर आहे? लग्नानंतर तर तू आम्हाला विसरलाच. कधी इकडची चौकशी केली नाहीस. त्यावर विलासराव गंभीरपणे म्हणाले, काय विचारताय? जेव्हा माझी मुलगी एवढ्या त्रासात आहे तेव्हा काय चौकशी करू? तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही फार मोठी चूक केली. गोविंदराव चकित होऊन म्हणाले, हे काय बोलताय? नेमकं काय झालंय स्पष्टपणे सांगा. विलासराव भावूक स्वरात बोलले, मी माझ्या मुलीला तुमच्याकडे ज्या विश्वासाने पाठवलं होतं त्या विश्वासाचा चुराडा झालाय. तुमच्या घरात तिच्यावर हात उचलला जातो का? हे ऐकून गोविंदराव अवाक झाले. ते शांतपणे म्हणाले, विलास, मी जास्त करून बाहेर असतो. शेतीची जबाबदारी माझ्यावर आहे. दिनकर तर महिन्यातून एकदाच घरी येतो. त्यामुळे घरात काय घडतं याचा मला खरोखरच अंदाजच नव्हता. तेव्हा विलासरावांनी त्यांना सगळं सांगितलं. त्यांच्या बोलण्यानंतर गोविंदरावांचा संताप अनावर झाला. आपल्या नातवाचं आणि सुनेचं वर्तन ऐकून ते म्हणाले, विलास, मी तुझी माफी मागतो. जी चूक झाली ती पुन्हा होऊ देणार नाही. यापुढे मी स्वतः जातीने लक्ष ठेवीन. पण विलासराव आता थांबण्याच्या मनस्थितीत नव्हते. ते स्पष्ट शब्दात म्हणाले, मी कोणत्याही परिस्थितीत माझ्या मुलीला या घरात ठेवणार नाही. तुम्हालाच तुमच्या घरात काय सुरू आहे याचं भान नाही, मग पुढे काय गॅरंटी आहे की माझ्या मुलीची योग्य काळजी घेतली जाईल? मी आता तिला घेऊन जातोय. विलासरावांनी गोविंदरावांचा एकही शब्द ऐकला नाही आणि आपल्या मुलीला दिव्याला घेऊन परत आले. दिव्या घरी आली तेव्हा अनुराधाताईंनी तिची अवस्था पाहिली. तिच्या डोळ्यातील वेदना पाहताच अनुराधाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दिव्याच्या गळ्यात पडून रडू लागल्या. दिव्या बाळा, हे काय झालं? त्या लोकांनी तुझी ही काय अवस्था करून टाकली? हे सगळं तुझ्यामुळेच झालं. मी तर पहिल्यापासून या लग्नाला विरोध करत होतो, पण तू हट्ट सोडला नाहीस.
तुझ्या हट्टापुढे माझं काहीही चाललं नाही. तू त्यांच्या प्रत्येक मागणीला होकार दिलास. हे तुझं कर्म आहे आणि त्याचं फळ आज माझ्या लेकीला भोगावं लागतंय. अनुराधाताईंचं बोलणं ऐकून आधीच संतप्त असलेले विलासराव आणखी भडकले. त्यांनी कडाडून उत्तर दिलं, कारण दिव्याने रस्त्यातच त्यांना सगळी कहाणी सांगितली होती. सुधीरचा आळशी स्वभाव, त्याच्या सततच्या अजीब फर्माईशा, दिव्या आणि अनुराधाताईंनी त्या पूर्ण करत राहणं, हे सारं आता त्यांच्यासमोर स्पष्ट झालं होतं. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, मला कुठे माहीत होतं की ते लोक असे वागतील? विलासरावांनी दिव्याकडे पाहत ठामपणे सांगितलं, आजपासून तू त्याचा एकही फोन उचलायचा नाहीस आणि त्या घरात पुन्हा कधीही जायचं नाही. दिव्याने आपल्या वडिलांचं ऐकलं, पण आता ती अगदीच गप्प गप्प राहू लागली. तिने स्वतःला घराच्या चार भिंतीत कोंडून टाकलं. बाहेर जाणं, कुणाला भेटणं सगळं तिने थांबवून टाकलं. ती घरात बसून घुसमटत होती आणि हे पाहून आईबाबांचं मन पिळवटून गेलं. एक दिवस विलासरावांनी अनुराधाताईंना सांगितलं, अनुराधा, दिव्याला समजाव. तिचं आयुष्य नव्याने सुरू व्हायला हवं. अशी आतल्या आत घुसमटून काहीच साध्य होणार नाही. अनुराधाताईंनी उत्तर दिलं, तुमचं म्हणणं खरंय. मी खूप प्रयत्न केला, पण तिला काही सांगितलं तरी ती फक्त गप्प बसते. माझ्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही. मला तर वाटतं, दुसऱ्यांच्या मुलींशी अशा नीच वागणुकीचा ज्या लोकांनी व्यवहार केला आहे, त्यांना योग्य धडा मिळायलाच हवा. मगच कदाचित ते पुढे कुणाच्या लेकीसोबत असं वागणार नाहीत. विलासराव म्हणाले, तू बरोबर बोलतेस. पण अशा लोकांना फक्त देवच योग्य समज देऊ शकतो. तू काळजी करू नकोस. मी स्वतः दिव्याशी बोलतो. असं म्हणून ते दिव्यासाठी तिचं आवडतं आईस्क्रीम घेऊन तिच्या खोलीकडे गेले. दिव्या, बघ, मी तुझ्यासाठी तुझं आवडतं आईस्क्रीम घेऊन आलोय. पटकन खाऊन टाक. तुझा छोटा भाऊ बघेल तर तुला काहीच उरू देणार नाही. वडिलांचं प्रेमळ बोलणं ऐकून दिव्याच्या ओठावर एक मंद हसू उमटलं. ती हळूच म्हणाली, बाबा, माझं अजिबात मन नाही. जेव्हा मन होईल तेव्हा खाईन. विलासराव हळूच तिच्या बाजूला बसले. दिव्या, असं एकटं राहून उपाशी बसून काहीही साध्य होणार नाही. उलट नुकसानच होईल. ज्यांनी चूक केली ते मोकळं फिरत आहेत आणि आपण आपण तर काहीही चुकीचं केलं नाही बाळा. मग तू स्वतःलाच खोलीत बंद करून स्वतःला का शिक्षा देतेस? घरातून बाहेर पड. सगळ्यांना भेट. तेव्हा दिव्या भरल्या डोळ्यांनी म्हणाली, बाबा, मला कुणालाच भेटायचं नाहीये. असं वाटतं जणू सगळ्यांच्या नजरा मला एकच प्रश्न विचारतायत, तू सासरी केव्हा जाणार? हे बघ दिव्या, या समाजातल्या लोकांना चर्चा करायलाच काहीतरी विषय हवा असतो. पण असं लपून बसून काहीच साध्य होणार नाही. तू बाहेर ये आणि सर्व प्रश्नांना ठाम उत्तरं दे. चला, एक प्रश्न विचारतो. तुला खरंच पुन्हा त्या घरात जायचंय का? विलासरावांचा हा प्रश्न ऐकून दिव्याने अचानक मान वर केली आणि स्पष्टपणे, ठामपणे म्हणाली, नाही बाबा, मला त्या घरात परत कधीही जायचं नाही.
मग बाळा, कसल्या गोष्टीचं दुःख साठवून ठेवतेस? जे झालं ते झालं. आता ते विसर आणि तुझ्या नव्या संसाराची सुरुवात कर. ठीक आहे बाबा, मी प्रयत्न करेन. फक्त प्रयत्न नाही दिव्या बाळा, तुलाच सिद्ध करावं लागेल की माझी मुलगी कमजोर नाही, तर धाडसी आहे. चल उठ आता, पहिल्यांदा फ्रेश हो आणि मग आईस्क्रीम खा. आता नाही म्हणू नकोस. दिव्या फ्रेश होऊन आईस्क्रीम खाऊ लागली. विलासरावांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि हळूच बाहेर पडले. दुसरीकडे जेव्हा सुधीरचे वडील दिनकरराव घरी परतले, तेव्हा त्यांना घरातल्या सगळ्या परिस्थितीची कल्पना आली. तेव्हा त्यांनी विलासरावांना फोन करून आपल्या चुकीची कबुली दिली. फक्त एकदा माझ्या सांगण्यावरून दिव्याला परत पाठवा. आमच्याकडून आता कोणतीही चूक होणार नाही. विलासरावांनी ठामपणे नकार दिला. दिव्याला परत पाठवणं आता शक्य नाही. पण नातेवाईकांचा, समाजाचा दबाव इतका वाढला की अखेर त्यांनी मनाविरुद्ध दिव्याला पाठवण्यासाठी तयारी दर्शवली. पण ज्या दिवशी दिव्या परत जाणार होती, त्याच्या आदल्या दिवशी सुधीरचा फोन आला. दिव्या, हा सगळा त्रास मला काम नसल्यामुळे झाला आहे. आता तू परत येतेस तर तुझ्या बाबांकडून एक लाख रुपये घेऊन ये. मी एखादा छोटासा धंदा सुरू करतो. जेव्हा व्यवसाय चालू लागेल तेव्हा हे सगळं संपेल. हे ऐकताक्षणी दिव्याच्या चेहऱ्यावरचा शांतपणा कोसळला. इतकं सावरून पुन्हा एकदा त्या घरात जायचं ठरवलं होतं. पण आता तिचा संयम तुटला. तिने मनाशी एक ठाम निर्णय घेतला. ती बाबांकडे गेली आणि सगळं स्पष्टपणे सांगितलं, बाबा, आता काहीही झालं तरी मी परत जाणार नाही. विलासरावांनी लगेच दिनकररावांना फोन लावला. तुमच्या मुलाला सांगून द्या, घटस्फोटाच्या कागदांवर सही करून टाका, नाहीतर आम्ही थेट कोर्टात जाऊ. या शब्दामागे केवळ राग नव्हता, तर एक बापाच्या मनातील खोल आग होती. समाजाची बदनामी, प्रतिष्ठेचा अपमान, लोकांच्या नजरा या सगळ्यांच्या भीतीने अखेर दिनकररावांनी आपल्या मुलाला आणि सुनेला वेगळं करायचं ठरवलं. दिव्या आणि सुधीर यांचा घटस्फोट झाला. हे कठोर पाऊल उचलणं त्यांच्यासाठी सोपं नव्हतं, पण दिव्याच्या भविष्याकरता ते आवश्यक होतं. दिव्याने आता नव्या आशेने, नव्या उमेदीनं तिच्या आयुष्याची सुरुवात केली होती. तिच्या चेहऱ्यावरचं ते शांत हास्य आणि डोळ्यातील आत्मविश्वासाचं तेज विलासरावांच्या मनात समाधानाची लाट घेऊन आलं. आज त्यांच्या नजरेसमोर तो काळा दिवस उभा राहिला होता, ज्या दिवशी त्यांनी आपल्या मुलीला लग्नाच्या मखमली स्वप्नांमध्ये पाठवलं होतं. पण मखमलाऐवजी काटेरी झुडपं आली होती. आज मात्र त्यांना पक्कं वाटत होतं. काही लोक म्हणजे कुत्र्याच्या शेपटीसारखेच असतात. वर्षानुवर्षं नळीमध्ये ठेवली तरीही वळण जात नाही, सरळ होत नाही. अशा लोकांपासून कायमची सुटका करून घेणं हाच खरा शहाणपणाचा मार्ग असतो. आणि आज त्यांच्या मुलीची सुटका झाली होती. ती स्वतःला दलदलीतून खेचून बाहेर काढत आपल्या पायावर उभी राहिली होती. आणि तिच्या वडिलांच्या चेहऱ्यावर आज जे समाधान होतं ते शब्दात मावणारं नव्हतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.